नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळी हंगामामध्ये टोमॅटोच्या कोणत्या व्हरायटी लावल्या पाहिजे किंवा कोणते वाण निवडले पाहिजे याच्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जो काय वाण तुम्हाला निवडायचा आहे याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं हे आहे की तुमच्या भागामध्ये याच्या अगोदर तुम्ही कोणता वाण करत होता किंवा कोणता वाण सक्सेसफुल आहे याला सगळ्यात पहिल्यांदा प्रेफरन्स द्या. आणि दुसरं, हा जो काही तुमचा वाण तुम्ही निवडणार आहे किंवा लावणार आहे हा मार्केटमध्ये काय त्याची पसंती आहे, आपले व्यापारी कोणता वाण मागतात, त्याची टिकवण क्षमता काय आहे किंवा कोणत्या मार्केटला आपण तो पाठवणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच वाण निवडा. आता पावसाळी हंगाम जर विचार केला तर जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये ज्या व्हरायटी आपण लावू शकतो त्या व्हरायटीबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. FruitwalaBagayatdar हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल दोन्हीही सबस्क्राईब करा. तुम्ही बघा, टोमॅटोमध्ये दोन सेगमेंट आहेत. एक तर सेगमेंट हा तो म्हणजे ऑब्लॉंग सेगमेंट, म्हणजे जो अंडाकृती किंवा लंबगोल टोमॅटो असतो तो सगळ्यात जास्त आपण त्याला त्याच्यामध्ये व्हरायटी पण आहेत, त्याच्यावरचे प्रेफरन्स. आणि दुसरा म्हणजे गोल चक्री टोमॅटो म्हणतो. जो ॲब्लॉंग सेगमेंट आहे याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीसाठी भरपूर यासाठी ऑप्शन आहेत. त्याच्यातले जे चांगले वाण आहेत ते मी सांगतो. सिंजेंटा कंपनीचा 2048 म्हणजेच मेघदूत हा वाण अतिशय छान आहे. हा वाण तुम्ही जास्त जेवढा जास्त पाऊस तेवढं जास्त याचं उत्पादन असं या वाणाचं सूत्र आहे. आणि या वाणामध्ये ती खूप जुना वाण आहे, म्हणजे जवळजवळ 8 वर्षापासून ही व्हरायटी मार्केटमध्ये आहे आणि सातत्याने चांगला परफॉर्मन्स करते. ही वाण 60 ते 65 दिवसात सुरू होतो लावल्यानंतर आणि फळं टणक आहे, त्याच्यामुळं लांब पल्ल्याच्या मार्केटसाठी खूप पसंतीचा वाण आहे. दिल्ली, कलकत्ता किंवा या मार्केटला जाणारा हा वाण आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला सिंजेंटा कंपनीचाच 2174 हा एक वाण चांगला आहे. तो 2174 वाण हा अर्ली सेगमेंटमध्ये मोडतो, म्हणजे लागवड केल्यानंतर तो अगदी 55 ते 60 दिवसामध्ये सुरू होतो आणि तोडे सुरू झाल्यानंतर देखील कमी दिवसामध्ये हा जास्तीत जास्त उत्पादन देऊन लवकर प्लॉट संपतो. ज्या शेतकऱ्यांना टोमॅटो लागवडीनंतर दुसरं पिकाचं नियोजन आहे किंवा दुसरी काही कामं आहेत यासाठी शेतरी कामं करायचे त्यासाठी हा वाण अतिशय चांगला आहे. त्याच्यानंतर सेमिनिस कंपनीचा आर्यमान हा वाण आपण ह्या सेगमेंटमध्ये एक निवडू शकतो. हा देखील वाण 60 ते 65 दिवसात सुरू होतो, लांबच्या पल्ल्यासाठी चालतो आणि टणक फळ आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक वाण याच्यामध्ये जो आहे तो US ॲग्रीसीडचा WS 1517 नंबरचा जो हा वाण आहे हा देखील वाण तुम्ही ह्या सेगमेंटमध्ये लागवडीसाठी निवडू शकता. हा देखील 60 दिवसापर्यंत याची मॅच्युरिटीचा पिरियड आहे आणि चांगलं टणक फळ असल्यामुळे लांबच्या पल्ल्यासाठी चालतं. याच्यानंतरनं तुम्हाला जर लोकल मार्केटचा विचार करायचा असेल आणि फळांचा साईज मोठा असेल पाहिजे असेल तर याच्यासाठी तुम्हाला क्लाउड सीडचा योगी 35 हा देखील वाण अतिशय छान आहे. त्याच्यासोबत रिसिका 225 हा देखील क्लाउड सीडचा वाण तुम्ही ह्यासाठी निवडू शकता. यांचा जो तोडणीचा कालावधी आहे लागवडीनंतर 85, 80 ते 85 दिवस, कधी 75 ते 80 दिवस वातावरणानुसार एवढा टाइम घेतं. त्याच्यामुळे हा अर्लीचा वाण नाही. ज्याला जास्त दिवस प्लॉट चालवायचे आणि मोठी फळं पाहिजेत, लोकल मार्केटचा विचार करत असेल तर नक्की हे वाण तुम्हाला उपयोगी पडतात. त्याच्यानंतर मग गोल सेगमेंटमध्ये तुम्हाला याच्यामध्ये दोन वाण चांगले आहेत. एक सिंजेंटा कंपनीचा साहू आणि दुसरं सिमॉन्स कंपनीचा भूमिका. या दोन वाणापैकी तुम्ही गोल सेगमेंट किंवा देशी वाणामध्ये तुम्ही निवड करू शकता. धन्यवाद.